जर तुम्ही सुद्धा नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणार असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे, कारण रोज रोज उपवासाला साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा वडा किंवा मग तेलकट तुपकट खाण्यापेक्षा आजचा जो मी पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामध्ये अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे, म्हणजे थेंबभरही तेल आपण याच्यामध्ये वापरणार नाही आहे. तरीसुद्धा हलका फुलका मस्त चविष्ट आणि झटपट तयार होणारा उपवासाचा नवीन असा पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. पचायलाही हलका आहे, उपवासाच्या काळामध्ये बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो, तसंही होणार नाही आहे. विशेष म्हणजे हा उपवासाचा जाळीदार असा पदार्थ तयार करण्यासाठी तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी करायची नाही आहे, जसे की साबुदाणा वगैरे भिजत घालायचा अजिबात नाही. झटपट 10-15 मिनिटाच्या आत तुम्ही हा उपवासाचा पदार्थ तयार करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हा पदार्थ बनवण्यासाठी एक ट्रे किंवा एक प्लेट लागणार आहे आणि त्याला आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. स्टीलची प्लेट घेऊ शकता, ताट घेऊ शकता आणि त्याला तुपाचा किंवा तेलाचा हात आपल्याला अशा पद्धतीने ग्रीसिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी किंवा एक कप भरून आपल्याला इथे घ्यायचे वरीचे तांदूळ किंवा भगरसुद्धा बऱ्याच भागात त्याला म्हणतात, भगर, वरई, वरीचे तांदूळ याला किंवा समाके चावल हिंदीमध्ये म्हणतात. त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर म्हणजे 1 टेबलस्पून घालायचा आहे कच्चा साबुदाणा आणि भगरही कच्चीच घ्यायची आहे, धुवून वगैरे किंवा भाजूनसुद्धा घेण्याची गरज नाही आहे. तर भगर आणि साबुदाणा आपल्याला एकत्र मिक्सरमध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी मस्त फाईन अशी पावडर होईपर्यंत बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात त्याच्यामध्ये मोठे कण राहता कामा नये. जर थोडंसं जाडसर किंवा साबुदाण्याचे तुकडे आहेत असं वाटलं तर 1 ते 2 वेळेस सुजीच्या चाळणीने याला चाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये साबुदाण्याचे काही मोठे मोठे तुकडे राहणार नाही. त्यानंतर आपण हे जे भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ आहे एका बोलमध्ये काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण इथे अर्धी वाटी घालणार आहोत दही. तर प्रमाण खूप जास्त सोपं आहे, ज्या वाटीने आपण भगर मोजून घेणार आहोत ती वाटी घ्यायची आणि एक वाटी असेल तर एकच चमचा साबुदाणा घालायचा आणि भगरीच्या अर्ध म्हणजे अर्धी वाटी इथे दही घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अजून मी इथे अर्धी ते पाऊण वाटी पाणी घातलं आहे आणि छान याचं स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्टही नाही, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. म्हणजे आपल्याला भगर इथे आपण अजिबात भिजवून किंवा पाण्यामध्ये भिजत ठेवलेली नव्हती, साबुदाणाही भिजत ठेवलेला नव्हता, त्यामुळे आपल्याला याला 5 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे काय होईल, भगरीचे आणि साबुदाण्याचे जे कण आहे, जे पीठ आहे ते छान पाण्यामध्ये आणि दह्यामध्ये थोडंसं मुरल्या जातं आणि सॉफ्ट होतं, त्यामुळे आपला जो पदार्थ आहे तो सुद्धा सॉफ्ट व्हायला मदत होते. तर आता हे दाणे थोडेसे कचकच लागत आहेत पण 5 मिनिटांनंतर छान सॉफ्ट होतात. आता मी झाकून ठेवते, तोपर्यंत आपल्याला दुसरी एक तयारी करायची आहे, ती म्हणजे इथे कढईमध्ये मी अर्धा ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँडसुद्धा ठेवलं आहे. कमी गॅसवरती ही पूर्वतयारी आपल्याला करून ठेवायची आहे, म्हणजे ऐनवेळी गडबड होत नाही. त्यानंतर आपण 5 मिनिटांनंतर हे जे पीठ आहे ते उघडून बघूया, छान मस्त भिजलं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा एक तासासाठी सुद्धा ठेवलं तरीही चालेल. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे अर्धा टीस्पून आणि पाव टीस्पून मी इथे जिरं घातलेलं आहे. त्यानंतर आपण एक हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये बारीक चिरून घातलेली आहे.
आणि त्यासोबतच आपल्याला इथे 1 टीस्पून घालायचा आहे इनो. जर तुमच्याकडे इनो नसेल किंवा बऱ्याच मंडळींना उपवासामध्ये इनो खायचं नसतं तर तुम्ही ना मंडळी इथे अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरू शकता. आणि जर तुम्हाला सोडाही घालायचा नाही आहे, इनोही घालायचा नाही आहे तर काय करा, हे जे पीठ आहे ते रात्रीच तयार करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सोडा इनो काहीही घालायची याच्यामध्ये गरज पडणार नाही, कारण ते पीठ मग आंबल्या जातं आणि आंबवल्यानंतर याच्यामध्ये काही घालायची गरज पडत नाही. आणि सेम हाच पदार्थ तुम्ही जर हे पीठ रात्रीच आंबवून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी अशाच पद्धतीने बनवू शकता. आणि हो, जर तुम्ही जिरं खात नसाल उपवासाला तर जिरं इथे स्किप केलं तरीही चालेल, फक्त हिरवी मिरची कट करून याच्यामध्ये घाला किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा दाण्याचा कूटसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला जसं आवडेल तसा हा पदार्थ तुम्ही करू शकता. थोडंसं अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये घालून अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी या पिठाची ठेवलेली आहे. आता मिक्स केल्यानंतर हे बॅटर खूप जास्त वेळासाठी ठेवून द्यायचं नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये इनो घातला आहे, तो लगेचच डिॲक्टिवेटसुद्धा होतो. पटापट ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये आपण हे सगळं मिश्रण ओतून घेऊया आणि लगेचच उकळतं जे पाणी आहे त्यावरती स्टँड ठेवलं आहे त्यामध्ये ही जी प्लेट आहे ती ठेवून देऊया. पाणी आधीच उकळतं हवं, मिश्रण ठेवलं आहे, प्लेट ठेवली आणि नंतर गॅसची फ्लेम ऑन केली असं करू नका, कारण हा पदार्थ शिजायला ठेवल्यानंतर लगेचच त्याला वाफ लागणं सुरू व्हायला हवी, तेव्हाच तो छान मस्तपैकी फुलला जातो. 12 ते 15 मिनिटांपर्यंत आपण मस्त याला वाफवून घेतलं आहे, स्टीम करून घेतलेला आहे. 15 मिनिटांनंतर बघू शकता याच्यामध्ये चाकू घालून बघितलाय तर एकदम क्लीन आलेला आहे, अजिबात मिश्रण याला चिकटत नाहीये, म्हणजे आपला पदार्थ इथे तयार आहे. 10 मिनिटांसाठी नॉर्मल रूम टेम्परेचरला येऊन दिलं आहे, थोडंसं कोमट झालेलं आहे. आता आपण चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने याला कट देऊन घेणार आहोत. हव्या त्या आकारात तुम्ही याच्या वड्या पाडू शकता, स्क्वेअर शेप म्हणजे ढोकळ्यासारखा आकारही देऊ शकता किंवा मग आज मी इथे अशा पद्धतीचे ट्रायंगल कट केलेले आहेत तसासुद्धा आकार देऊ शकता. तर बघू शकता एकदम मस्त, अजिबात तेलाचा तुपाचा वापर न करता झटपट 10 ते 15 मिनिटात नवरात्रीसाठी 9 दिवसांसाठी काय फराळ करायचा किंवा उपवासाला रोज नवीन नवीन काय बनवायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. आणि मग बऱ्याच जणांना साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा वडा ह्या गोष्टी रोज रोज खायला कोणालाच आवडणार नाही, कारण 9 दिवसात वेगवेगळं काहीतरी हवं असतं. तर हा पदार्थ तुम्ही एक तरी दिवस नवरात्रीच्या मध्ये एकदा तरी नक्की करून बघा, खूप जास्त छान लागतो, हलका फुलका, चविष्ट, सॉफ्ट आणि जाळीदार होतो आणि अजिबात ॲसिडिटीचा वगैरे त्रास होत नाही या पदार्थाने. तुम्ही याला उपवासाचा ढोकळा किंवा उपवासाचे ट्रायंगलसुद्धा म्हणू शकता. तर अशा पद्धतीने आपला हा पदार्थ इथे तयार झालेला आहे. तुम्ही याला असंही खाऊ शकता किंवा मग ओल्या नारळाची चटणी असेल, शेंगदाण्याची चटणी असेल, शेंगदाण्याची आमटी असेल त्याबरोबरसुद्धा तुम्ही हा पदार्थ जो आहे तो सर्व करू शकता. तर आता वरून थोडीशी गार्निशिंगसाठी मी फक्त इथे कोथिंबीर वापरलेली आहे. तुम्ही उपवासात खाणार असाल तर अजिबात इथे कोथिंबीर वगैरे वापरू नका. आता बरेच जण म्हणतील की इथे जिरे मोहरीचा तडकासुद्धा दिलेला आहे, कारण मला हा पदार्थ मी उपवासासाठी बनवलेला नव्हता, त्यामुळे सगळ्यात शेवटी मी रेसिपी दाखवल्यानंतर फक्त इथे मोहरीचा तडका याच्यावरती अशा पद्धतीने घालून घेतला आहे, कारण हीच रेसिपी बनवली तर आता मुलांना हेच डब्यात देते नाश्त्यासाठी, म्हणून मी इथे थोडासा मोहरीचा तडका याच्यावरती घातलेला आहे. उपवास असेल जिरं खात असाल तर फक्त जिऱ्याची फोडणी याच्यावरती घातली तरीही चालेल. आणि मग जर तेल अजिबातच नको आहे तर मग कुठलीच फोडणी न देता फक्त चटणीसोबत हा पदार्थ सर्व करा. एकदम छान मस्त चविष्ट हलका फुलका आणि जाळीदार असा पदार्थ हा तयार होतो आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. बघू शकता कितीही प्रेस केलं तरी आपोआप आधीच्या शेपमध्ये येतोय, म्हणजे खूप जास्त जाळीदार होतो आणि किती जास्त सॉफ्ट आहे बघू शकता, किती छान जाळी याच्यामध्ये पडलेली आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. जे कोणी नवरात्रीमध्ये उपवास करणार असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching, take care, bye bye. नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.